नमस्कार मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेच्या रविवार 13 एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊया. दामिनी तिच्या केबिनमध्ये असते. तेवढ्यात महिपत हा चक्क दारू पिऊन तिला कॉल करतो आणि म्हणतो, दामिनी मॅडम, मला एक भन्नाट आयडिया सुचली आहे. आपण उद्या जेव्हा कोर्टात जाऊ तेव्हा तो अर्जुन देशमुख नक्की प्रश्न विचारेल की साक्षी ही 2 तास रिसॉर्ट बाहेर गेली होती तेव्हा ती कोठे गेली होती. तर आपण त्याला नेहले पे दहला सांगू. आपण म्हणू की साक्षी तिच्या एका बॉयफ्रेंडला भेटायला गेली होती. मग तो विचारेल की ती बॉयफ्रेंड कोठे आहे, तर आपण त्या बॉयफ्रेंडचा खून झाला असं सांगू आणि तुम्हाला जितकी बॉडी हवी असेल मला सांगा, माझ्याकडे खूप बॉड्या पडलेल्या आहेत, आपण त्या बॉयफ्रेंडची बॉडीसुद्धा अरेंज करू. हे ऐकून दामिनी हसू लागते आणि म्हणते, वा महिपत शेठ, सकाळी सकाळी दारू पिऊन सुद्धा तुमचं डोकं किती चालतं. बरं झालं तुमच्याकडे डिग्री नाहीये, नाहीतर माझ्या वकिलीच्या प्रोफेशनल गदा आली असती, सगळ्या केसेस तुम्हालाच मिळाल्या असत्या. महिपत सुद्धा हसू लागतो आणि म्हणतो, मला कळतंय तुम्ही माझी चेष्टा करताय ना. दामिनी म्हणते, तुम्हाला दारूचे नशे सुद्धा कळलं हीच मोठी गोष्ट आहे. तुम्ही काही काळजी करू नका, उद्या फक्त तुमच्या मुलीची जेलमधून सुटका होणार आहे, तिला घरी नेण्याच्या तयारीने जेलमध्ये या, कोर्टात या. हे ऐकून महिपत खूप खुश होतो. दामिनी चांगलीच कॉन्फिडंट असते. इकडे सायली विचार करत असते की अर्जुन हा आता त्या चित्रपटगृहात गेला असेल, त्याला माहिती मिळाली असेल की नाही. तेवढ्यात अर्जुन तेथे येतो आणि सायलीला सांगतो, आपल्याला पुरावा मिळालाय. त्या दिवशी साक्षीनेच प्रियाला सगळी पिक्चरची तिकीटं बुक करून दिली होती. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो. सायली म्हणते, याचा अर्थ हा सगळा आधीपासूनच प्लॅन होता. प्रियाचं पोट दुखणं, घरी जाणं आणि घरी गेल्यावर विलासचा खून होणं, हे सगळं आधीच ठरलेलं होतं. अर्जुन म्हणतो, खरंय, आपल्या हाती मोठा पुरावा लागला आहे. सायली ही अर्जुनला रविराजने पाठवलेली नोटीस देते. तेवढ्यात विमल सुद्धा तेथे येते आणि अर्जुनला अजून एक नोटीस देते. अर्जुन ही नोटीस पाहतो तर ही नोटीस दामिनीने पाठवलेली असते की उद्या सगळ्यांना कोर्टात हजर राहायचंय. चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, हे अनपेक्षित होतं की दामिनी आपल्याला एवढ्या लवकर कोर्टात बोलवेल. अर्जुन म्हणतो, हीच तिची स्टाईल आहे, समोरचा वकील गाफील असेपर्यंत ती आपली पुढची चाल खेळते. तर चैतन्य म्हणतो, मला तर याचीच भीती वाटते की तिने काही खोटे पुरावे तर उभे केले नसतील ना. उद्या साक्षीची जेलमधून सुटका करून ती मधुभाऊंना तर जेलमध्ये पाठवणार नाही ना. हे ऐकून सायली खूप घाबरते आणि म्हणते, खरंच मधुभाऊ पुन्हा जेलमध्ये जातील का? अर्जुन तिला समजावून सांगतो, असं काहीही होणार नाही. आता दामिनीचा संपूर्ण फोकस फक्त साक्षीला जेलमधून सोडवण्यावर असेल. ती मधुभाऊंचं नाव सुद्धा घेणार नाही. तुम्ही देवासमोर प्रार्थना करा, सगळं ठीक होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ही देवासमोर प्रार्थना करते.
तेवढ्यात मधुभाऊ सुद्धा तयार होऊन येतात. सगळे कोर्टात जायला तयार झालेले असतात. सायली मधुभाऊंना मिठी मारते. मधुभाऊ विचारतात काय झालं, तर सायली म्हणते सगळं चांगलंच होईल ना. मधुभाऊ तिला समजावून सांगतात हो आता सगळं चांगलंच होईल आणि तसंही मला आता कोर्टाच्या तारखांची भीती नाही वाटत, कारण माझ्या मागे इतकी खंबीर माझी माणसं उभी आहेत ना. आणि सगळे कोर्टात जायला निघतात. अर्जुन म्हणतो आता आपल्याला लेट होऊन चालणार नाही, कोणतीही आपण चूक केली तर दामिनी त्याचा फायदा उचलेल. कोर्टात रविराज दामिनी एकमेकांना भेटतात. रविराज म्हणतो आज खूप वर्षानंतर आपली भेट झाली ना, तुझ्या प्रगतीबद्दल मी नेहमी ऐकत असतो. तर दामिनी म्हणते तुमच्या शिष्याबद्दल अर्जुन सुभेदारबद्दल सुद्धा मी चांगलंच ऐकत असते. तेवढ्यात अर्जुन आणि सायली कोर्टात पोहोचतात. लगेचच सगळे पत्रकार त्यांना प्रश्न विचारतात की अर्जुन सर, तुम्ही पहिल्यांदाच दामिनी मॅडमचा सामना करताय, आजपर्यंत तुम्ही दोघेही एकही केस हरलेला नाही आहात, परंतु आता नक्कीच कोणीतरी आपली पहिली केस हरेल. अर्जुन म्हणतो नक्कीच दामिनी देशमुख हरतील. दामिनी तेथे येते आणि अर्जुनशी हात मिळवते आणि म्हणते आज पहिल्यांदाच आपण समोरासमोर आलोय. अर्जुन म्हणतो आज तुम्हाला कळेल की तुमची केस किती दुबळी आहे. तर दामिनी म्हणते तुम्हाला कळेल की तुमचे पुरावे किती बिनबुडाचे आणि दुबळे आहेत. दामिनी जाऊ लागते तर अर्जुन म्हणतो आज कोर्टात कुणीच जिंकणार नाही, फक्त सत्याचा विजय होईल. दामिनी हसते आणि कोर्टात जाते. जज साहेब येतात आणि कोर्टाची कारवाई सुरू होते. दामिनी ही पवार वकिलांनी आता साक्षीची केस सोडलीये आणि मी साक्षीची वकील आहे याबद्दल जज साहेबांना सांगते आणि त्यानंतर साक्षीच्या बाजूने ती कोर्टात बोलू लागते की आजपर्यंत साक्षीने कोर्टात अनेकदा खोटं बोललंय, मग ती त्या शिवानीला भेटलेली असो किंवा अथर्व नावाचा तिचा सावत्र भाऊ, हे सगळं तिने तिच्या वकिलांच्या सांगण्यावरून म्हटलंय, कारण ती चांगली मुलगी आहे, ती कधीही खोटं बोलत नाही. असं बोलून ती साक्षीला याबद्दल प्रश्न विचारते. साक्षी सांगते हो जज साहेब, मी खूप साधी भोळी मुलगी आहे, मी फक्त एक बिझनेस वुमन आहे, मला माझा बिझनेस सुरू करायचा होता, रिसॉर्ट सुरू करायचं होतं, त्यासाठी मी मधुभाऊंकडे गेले. मधुभाऊंना त्यांच्या जागेबद्दल, त्यांच्या आश्रमाबद्दल विचारलं तर मधुभाऊंनी माझा खूप अपमान केला, मला हाकलून लावलं. पण त्या दिवसानंतर मी पुन्हा कधीही त्यांच्याकडे गेले नाही. जेव्हा माझ्यावर हा खुनाचा खोटा आरोप आला ना तेव्हा मी खूप घाबरले होते. माझं संपूर्ण आयुष्याचं वाटोळ होईल असं मला वाटलं. तेव्हा वकील जे काही सांगत गेले मी तसं बोलले, ते खोटं बोलले, यात माझी काहीही चूक नाहीये. हे सगळं ऐकून अर्जुन आणि सायलीला मोठा धक्काच बसतो. दामिनी नेमकं काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करते हेच अर्जुनला समजत नाही. साक्षी मात्र मी किती गरीब बिचारी आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अर्जुन हा साक्षीबद्दल म्हणतो की साक्षीने स्वतःची चूक कधीच मान्य केली नाही, ती नेहमी खोटं बोलत राहिली. मी कोर्टात सिद्ध केलंय की तिने कोर्टात जे काही पुरावे आणि स्वतःच्या बाजूने साक्षीदार उभे केलेत ते सगळे खोटे होते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा साक्षीला एकच प्रश्न विचारेल की मी सगळं मानतो, पण तू 2 तास रिसॉर्ट बाहेर काय करत होती, कोणाला भेटली होती, त्याचं उत्तर मला दे. तेव्हा अर्जुनला काय उत्तर द्यावं हे साक्षीला समजत नाही. मग आता साक्षी ही अर्जुनला काय उत्तर देईल यासाठी सुद्धा दामिनीने एखादा खोटा पुरावा किंवा साक्षीदार तयार केला असेल का, ज्यामुळे साक्षीची जेलमधून सुटका होईल, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.